नमस्कार, मी योगेश चौधरी, के डी चौधरी उद्योग समूहाच्या स- संचालक. आज नावी या गावामध्ये, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी किंवा त्यांना एक मार्केटिंगबद्दलचं मार्गदर्शन करण्यासाठी के डी चौधरी उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी संचालक तानाजी बापू चौधरी, त्याचबरोबर दक्षराजे चौधरी, त्यानंतर आवी चौधरी, त्याचबरोबर नवनाथजी, आम्ही सर्वच या ठिकाणी एक उत्सुकतेने या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर यामागचा उद्देश या शेतकरी संवाद यात्रा मोहीम जी आहे आपण काढलेली आहे, ह्या मागचा खरा हेतू हा आहे की या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं, या देशाच्या शेत डाळिंबाच्या शेतकऱ्याचं किंवा इतर सर्व जे काही शेतकरी म्हणून जो वर्ग आहे त्या शेतकऱ्याला त्याची नजर उघडी व्हावी मार्केटिंगच्या बाबतीमध्ये. शेतकरी प्रचंड प्रमाणात कष्ट करतोय, आज प्रत्येक संकटाशी तो सामना करतोय, दोन हात करतोय, प्रचंड कष्ट करतोय आणि परंतु हातातोंडाशी घास त्याला आल्याच्या नंतर काही ना काही अडचणी येत आहेत. परंतु ह्या अडचणी जरी समजा काही भौगोलिक परिस्थितीच्या अडचणी असतील, काही राजकीय दृष्टिकोनातल्या अडचणी असतील, कुठं पूर आला, कुठं काही संकट आली, कुठला देशाचं युद्ध झालं, हे गाव बंद ते का ते शहर चालू, इकडं पूर आला तिकडं पाणी आलं, अशा काही भीती दाखवण्या भीतीदायक वातावरण एक मार्केटमध्ये तयार करणारी काही मंडळी आहेत, त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी त्याच्यामधल्या जे काही अडचणी आहेत, खऱ्या खोट्या काय आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला नुकसान होणार आहे का, मार्केटिंगमध्ये समजा दर दराच्या बाबतीमध्ये जे काही संभ्रम निर्माण केले जात आहेत वेगवेगळ्या माध्यमातून की बाबा मार्केट आता उतरणार आहे किंवा पाऊस पडतोय, पुढं मंदी येऊ शकते, गुजरात चालू झाले, बेंगलोर बंद झाले, अशा काही अनेक अडचणी किंवा अनेक अफवा या शेतकऱ्यांपर्यंत आज पोचत आहेत. आणि शेतकरी पावसाच्या वातावरण थोडंसं तयार झालं की पुढं आता दहा पंधरा दिवसानंतर पाऊस येणार आहे, कुणाच्या बागा हार्वेस्टिंगला येतात, कुणाच्या कोण कोणत्या प्रत्येक अवस्थेमध्ये जी काय अडचण निर्माण होत आहेत. आता समजा एखाद्याची बाग काढायला आली आणि त्याला पुढं संकट दिसत आहेत की बाबा आता पाऊस येतोय, मग तो एक शेतकऱ्यांना भीतीदायक वातावरण निर्माण झालं, शेतकरी भयभीत होतोय आणि भयभीत झाल्याच्या नंतर त्याचं म भयभीत अवस्थेमध्ये तो एक वेगळा निर्णय घेऊ शकतो की चुकीचा निर्णय घेऊ शकतो की बाबा मा माल आपल्याला मालाला पाऊस पडला तर काय अडचणी येतात, स्पॉट येईल, आपल्याला मार्केट कमी सापडेल, मग आपण सौदा करूया. परंतु आम्ही एक मोहीम हातात, या मोहिमेअंतर्गत आमची हीच भावना आहे की शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, भले त्याचा माल जागेवरती जावा किंवा मार्केटला यावा, त्याच्यापेक्षा त्याचा फायदा कसा दोन चार पैसे जास्त वाढून कसा होईल या हे पहिले आम्ही धोरण ठेवलेलं आहे. आम्ही एक शेतकरीच आहोत आणि आमचं प- पहिलं कर्तव्य आहे की शेतकऱ्याला न्याय देणं, एक माणूस म्हणून चांगलं माणूस पण जगणं आणि पुण्य कमवणं हे आमच्या सगळ्या संपूर्ण उद्योग समूहाचं उद्दिष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी पोचलेलो आहे. तरी तुमच्या जे काही आपण समक्ष भेटल्यानंतर ज्या काय अडचणी आहेत तुम्ही प्रत्यक्षात डायरेक्ट तुम्ही विचारू शकता, कारण की आम्ही आम्ही पण शेती करतो, आम्हाला तर अडचणी माहितीच आहेत, परंतु आणखीन काय तुमच्या मनात जे काय शंका असतील मार्केटिंगच्या बाबतीमध्ये असतील किंवा इतर काय गोष्टी असतील तर त्या तुम्ही स्पष्टपणे निर्भीडपणे या ठिकाणी आपण मांडाव्यात ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.